मित्र हो, आज विषय तसा पूर्ण महाराष्ट्र राज्याचा आहे, परंतु मी फुलंब्री तालुक्यापर्यंत बोलतो. काही वर्षापूर्वी शासनानं कर्जमाफीची घोषणा केली होती आणि सांगितलं होतं की जे नियमित कर्ज भरतात त्यांना पन्नास हजार प्रोत्साहनपर अमाऊंट देण्यात येईल. मात्र अजूनपर्यंत शेतकरी नियमित कर्ज भरताय, कुठलेही अमाऊंट त्यांना देण्यात देण्यात आलेलं नाही, सरकारी जी आर असताना देखील. शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये की ज्यांनी कर्ज बुडवलं त्यांचं सरकारने माफ केलं, पण आपण कर्ज भरतोय, शेतीची पांगाडी असताना, दुष्काळ असताना देखील प्रोत्साहनपर अमाऊंटची वाट या ठिकाणी शेतकरी बघत आहे. यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. शासन फक्त आश्वासनं देत आहे. मागचे जे जुने जी आर आहे, मागच्या ज्या जुन्या योजना आहे त्या तशाच पडू नये, मात्र नवीन योजना शासन काढत आहे. मित्रांनो, दुसरा मुद्दा असा आहे पीक कर पीक कर्जाचा, या ठिकाणी पीक विम्याचा. या ठिकाणी पीक विमा देण्यात आला, मात्र पंच्याहत्तर टक्के शेतकरी या योजनेतून वगळण्यात आले आणि पीक विमा कंपनीकडनं क्षुल्लक कारण देऊन हे वगळण्यात आलेले आहे. त्याचं कारण असं दिलंय की या दिवशी या शेतामध्ये पाऊस पडलेला नव्हता म्हणून त्याचा पीक विमा रिजेक्ट करण्यात आलेला आहे. मात्र त्याच बांधावर दुसऱ्या शेतकऱ्याला दुसऱ्या शेतकऱ्याच्या वावरामध्ये पाऊस पडलेला आहे आणि त्याला पीक विमा मिळालेला आहे. एका गावामध्ये चार चार पाच पाच शेतकऱ्यांना पीक विमा मिळतो आणि बाकीच्या शेतकऱ्यांना मिळत नाही. नेमके याचे काय ध्येय धोरण आहे? हे पीक विमा भरताना कंपनीनं शेतकऱ्याला सांगितलं नाही, जी आर स्पष्टपणे शेतकऱ्याला सांगितलं नाही, तक्रार कशी करायची असते, तक्रार कोणाकडे करायची असते, तक्रार कोण करणार असतं हे सुद्धा सांगितलं नाही, म्हणून शेतकरी संभ्रमात आहे आणि म्हणून तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलंय. तिसरा मुद्दा असा आहे की या फुलंब्री तालुक्यामध्ये अचानकपणे अचानकपणे माहिती न देता शेतकऱ्यांचं, गोरगरीब कष्टकरी जनतेचं राशन बंद करण्यात आलंय. त्या राशन दुकानदाराकडे गेलं तर ते म्हणते तुमचं नाव शेतकऱ्यामध्ये टाकण्यात आलंय, तुम्हाला राशन मिळणार नाही. शेतकरी इथं आला तर इथं म्हणते वरतूनच तुमचं नाव डिलीट झालंय. नेमकं ते नाव कुणी डिलीट केलंय, ते नाव कुठं गेलंय, त्यांना राशन का मिळत नाहीये, त्याच्या बदल्यात त्यांना काय मिळणार आहे, हा खूप मोठा संभ्रम जनतेमध्ये. आणि म्हणून फुलंब्री तालुक्यातील अचानकपणे कुणालाही नोटीसद्वारे एखाद्या कागदाद्वारे माहिती न देता गोरगरीब कष्टकऱ्यांचं बंद केलेलं राशन तात्काळ सुरू करावं, अशा आशयाचं तीनही मुद्द्याचं निवेदन सन्मान्य तहसीलदार साहेबांना दिलंय. आणि आठ दिवसामध्ये या मुद्द्यांवर कारवाई न झाल्यास मंगेश साबळे स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल असा सुद्धा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील आठ दिवसामध्ये प्रोत्साहनपर अमाऊंटवर शासनाशी काय चर्चा होते, का प्रोत्साहनपर अमाऊंट दिलं नाही, नवनवीन योजना काढायच्या, श्रावणबाळ योजनेला, संजय गांधी योजनेला सहा सहा महिने पगार नसते आणि लाडका भाऊ काढायचा, लाडकी बहीण काढायची, चॉकलेट देण्याचं काम सरकार या ठिकाणी करत आहे. प्रत्येक शेतकरी, प्रत्येक सरकार शेतकऱ्याला गृहीत धरून शेतकऱ्याचा अपमान या ठिकाणी करत असते. आणि म्हणून पुढील आठ दिवसामध्ये आमच्या या मागण्यावर जर का कारवाई झाली नाही तर मंगेश साबळे स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल असं निवेदन आम्ही तहसीलदारांना दिले. धन्यवाद मित्र. जय जवान, जय किसान.